आज जळतो कागद नाही, आज जळतात हजारो वर्षांचे बेड्या. शब्दांच्या नावावर माणसाला तोडणारी ती विषारी स्मृती आज राखेत पडतेय पहा. ज्या ग्रंथाने माणूस माणसापेक्षा कमी ठरवला, जन्मालाच गुन्हा बनवला, त्या अन्यायाच्या प्रत्येक ओळीला आज आग लावून प्रश्न विचारतोय समाज. हा सूड नाही, हा सुडाचा दिवस नाही, हा माणुसकी पुन्हा उभी करण्याचा लढा आहे. विचार जाळतोय, माणूस वाचवतोय, इतिहास बदलण्याचा आज निर्धार आहे. भीमाचा विचार मशाल बनून पेटतो, समतेचा सूर आकाश फाडतो. जिथे गुलामी लिहिली होती नशिबात, तिथे स्वाभिमान आज उभा राहतो. राखेतून उगवतो नवा सूर, नवे स्वप्न, नवा प्रकाश. मनुस्मृती दहन म्हणजे मानवतेचा विजय, अन्यायाचा नाश.
आज जळते मनुस्मृती, पण पेटता संविधानाचा दीप. जोपर्यंत माणूस माणूस राहील, तोपर्यंत हा लढा राहील अटूट दीप.